महाराष्ट्राचे अध्यक्ष श्री हर्षवर्धन सपकाळ हे मस्साजोग पासून बीडपर्यंत म्हणजे एकावन्न किलोमीटर पदयात्रा करतायत, सद्भावना पदयात्रा. तर याला माझ्या आणि युवक क्रांती दलाच्या आणि आमच्या महाराष्ट्र गांधी स्मारक निधीच्या शुभेच्छा आहेत. याला यश मिळो आणि त्यांनी जे कार्य हाती घेतले ते सफल हो. कारण आता देशामध्ये जातीवाद खूप वाढलेला आहे. एक जात दुसऱ्या जातीला शत्रू मानू लागली. एवढंच नव्हे तर प्रत्येक जात स्वतःला स्वतंत्र राष्ट्र मानते. म्हणजे पूर्वी फक्त आपल्याकडचे लोक फाळणी झाले म्हणून हिंदुस्थान पाकिस्तान एवढंच तणावाचं क्षेत्र असायचं. संविधान शिल्लक राहणार नाही. आणि स्वातंत्र्य संग्रामाच्या पूर्वकाळातली परिस्थिती आली तर ती काय सांगते पूर्वकाळातली परिस्थिती, खंडित भारतावर परकीय कुणीही राज्य करतं. शक आले, हूण आले, फ्रेंच आले, इंग्रज आले, डच आले, पोर्तुगीज आले, कुणी राज्य करू शकतं, इतके भारताची शक्ती सबल होते. म्हणून हा जो बलवान भारत आहे याच्यामधलं लोकांचं शहाणपण जागं होणं आवश्यक आहे. कारण लोकशाहीमध्ये लोक सार्वभौम असतात आणि लोकांच्या छातीवर प्रतिनिधी बसत नसतो. मी निवडतो माझ्या छातीवर कोण घ्यायचा असं कधी नसतं. तर लोक निवडतात आणि लोक फसतात. आपण ज्याला मत दिलं तोच लोकशाही नष्ट करायला निघालाय. म्हणून लोकशाहीचं रूपांतर प्रतिनिधीशाहीत होतं. म्हणून अशा सद्भावना यात्राचं महत्व आहे आणि त्यात काँग्रेसने पुढाकार घेतला हे त्याहून चांगलं आहे. कारण त्याच देशात त्या मध्ये ह्या स्वातंत्र्य संग्रामातल्या मूल्यावरचं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलं. तसं आधुनिक भारत म्हणजे महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान. आणि हे काम करता सगळे काँग्रेसवाल्यांनी आता पुन्हा ह्याच मार्गाने जा जावं अशी इच्छा व्यक्त करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.